नमस्कार.
नमस्कार, श्रीजी रेसिपीच्या किचनमध्ये आज आपण बघणार आहोत मस्त गरमागरम मसालेभात. तो खायला जेवढा चविष्ट आहे तेवढा बनवायलाही सोपा आहे. चला तर आपण बघूया आता त्यासाठी लागणारे साहित्य आणि कृती. आता आपण बघूया मसालेभात ला करण्यासाठी लागणारी सामग्री. फ्लॉवर, वाटाणे, वांग बटाटे, कांदा, कोथिंबीर, काजू, भाजलेलं खोबरं, भिजवलेले शेंगदाणे, आलं लसूण मसाला, तूप आणि तांदूळ.
चला तर आपण आता मसाले भात बनवायला सुरुवात करूया. आता आपण हे खोबरं तेलामध्ये तळून घेतलेलं आहे. आता आपण ते बारीक करून घेणार आहे. आलं लसूण, कोथिंबीर कोथिंबीर आणि मसाला. मसाला तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या. आमचा हा घरगुती मसाला बनवलेला आहे. आता आपण हा मिक्सरला बारीक करून घेणार आहे. चला तर आपण आता भात बनवायला सुरुवात करूया. आपण आता याच्यात तूप टाकू, तेल टाकलं तरी चालतं. आता आपलं तेल टाकलं आहे, त्यात थोडे जिरे टाकू आणि कांदा टाकू. आता कांदा छानपैकी असा लालसर परतून घेऊ. त्यातच आपण मीठ टाकून घेणार आहे, म्हणजे कांदा लवकर परततो. मी दोन चमचे मीठ टाकलंय. मसाले भात करण्याची प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते. आता आपला कांदा परतला आहे, त्यात आपण हे काजू परतून घेऊ थोडेसे. आपण हा मसाला टाकूया. आता मसाला पण आपण असा तेल सुटेपर्यंत छान परतून घेणार आहे. मी आता याच्यामध्ये तूप टाकलेले आहे.
आता मसाला परतून झालेला आहे. अशा प्रकारे आपण मसाला परतून घेतला. आता त्यातच आपण हे शेंगदाणे टाकणार आहे, फ्लावर टाकणार आहे, मटार आणि वांगे बटाटे. आता हे पण आपण मसाल्यामध्ये थोडेसे परतून घेणार आहे आणि मग त्यामध्ये गरम पाणी टाकणार आहे. थंड पाणी थंड पाणी नाही टाकायचं, गरम पाणी टाकलं तर भात असा छान लवकर आणि मोकळा शिजतो. आपण हा कुकरमध्ये नाही करणार आहे, डायरेक्ट पातेल्यामध्ये शिजवणार आहे. आता हे गरम पाणी आहे ना ते आपण याच्यात टाकणार आहे. आता या पाण्याला उकळी आली की आपण यामध्ये तांदूळ धुवून टाकणार आहे. आता आपल्या ही पाण्याला उकळी आली आहे, त्यात आपण हे तांदूळ धुवून घेतले ना ते टाकणार आहे आणि पंधरा वीस मिनिटं आता गॅसवरच शिजून घेणार आहे. आता मिक्स करून घेऊ. अशा प्रकारे आपला हा मसाले भात तयार झाला आहे.
तर अशा प्रकारे मस्त आपला मसालेभात हा तयार झालेला आहे. तुम्ही नक्की रेसिपी ट्राय करून बघा आणि तुमच्यासाठी लवकरच एक नवीन व्हिडिओ घेऊन येऊ. तोपर्यंत श्रीजी रेसिपीजला जोडलेले राहा आणि ही रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा. धन्यवाद.
धन्यवाद.